नमस्कार, Piya family आणि किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तिखट आंबट गोड वरण असं बनवत आहोत. तर तो कसा बनवायचा तर पाहूयात. मुगाची डाळ, मसूर डाळ आणि तुरीची डाळ छोटी एक एक वाटी घेतलेली आहे. डाळी या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. डाळी या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. तर त्यामध्ये एक ग्लास पाणी, हिंग चिमूटभर, थोडीशी हळद टाकायची आहे. कुकरमध्ये पाणी टाकून त्यात डाळीचा डबा ठेवून झाकण लावायचं आहे आणि 3 ते 4 शिट्या होऊन द्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत व कुकर गार झालेला आहे व आपली डाळ चांगली शिजलेली आहे. चमच्याने चांगली डाळ आपण एकत्र करून घेऊयात. थोडंसं पाणी घालूया त्यात. डाळीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगला गरम झाल्यानंतर छोटा चमचा राई, छोटा चमचा जिरा, चिमूटभर हिंग टाकायचा आहे. 5 ते 6 ठेचलेल्या लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. छोटासा बारीक तुकडा आल्याचा किसून टाकलेला आहे. कढीपत्ता, एक मोठा साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे. बारीक कट केलेला एक टोमॅटो. कांदा टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. हळद अर्धा चमचा, तिखट मसाला 2 ते 3 चमचे, गरम मसाला 1 चमचा, धणे पावडर 1 चमचा. मसाला चांगला परतून झालेला आहे. तर यात शिजवलेली डाळ आपल्याला टाकायची आहे. चांगली ढवळून घ्यायची आहे डाळ आपल्याला. त्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. चिंचेचा खोळ अर्धा वाटी, गूळ चवीनुसार, मीठ चवीनुसार.
थोडंसं पाणी, कोथिंबीर. 4 ते 5 मिनटं चांगली डाळीला उकळी येऊन द्यायची आहे. तर आपला तिखट आंबट वरण तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.